आदिवासी भागातील चोंडीपाडा येथील कल्पेश विश्वास पावरा या होतकरू विद्यार्थ्याने दहावीच्या परीक्षेत तब्बल चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवून आपल्या प्रतिभेचा ठसा उमटवलाय. आश्रमशाळेत शिकत असतानाच कल्पेशने आपल्या मेहनतीने यश संपादन केले. त्याच्या या यशाची दखल घेत शिरपूर तालुक्याचे आमदार अमरीशभाई पटेल यांनी त्याचे मनापासून कौतुक केले. यावेळी आमदार पटेल यांनी कल्पेशला पुढील शिक्षणाबाबत विचारले असता त्याने डॉक्टर न्यूरोसर्जन होण्याचे स्वप्न व्यक्त केले. मात्र अतिशय हलाखीच्या आर्थिक परिस्थितीतून आलेल्या ते स्वप्न साकार करणे कठीण असल्याचे लक्षात आले. त्यानंतर आमदार अमरीशभाई पटेल यांनी स्वतःहून पुढाकार घेत कल्पेशच्या उच्च शिक्षणाची पूर्ण जबाबदारी शिरपूर सिक्स्टीन या उपक्रमाअंतर्गत स्वीकारली. शिरपूर सिक्स्टी हा आमदार अमरीशभाई पटेल यांचा सामाजिक उपक्रम असून तालुक्यातील गरीब, पालकविहीन किंवा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतील हुशार विद्यार्थ्यांना दरवर्षी उच्च शिक्षणासाठी लागणारा संपूर्ण खर्च स्वखर्चाने उचलला जातो. या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर पटेल कुटुंब स्वतः लक्ष ठेवते. याच पार्श्वभूमीवर जेव्हा भूपेशभाई पटेल यांनी शिरपूर शिष्टीतील विद्यार्थ्यांशी संवाद साधला तेव्हा कल्पेशच्या डोळ्यांना जन्मताच काही समस्या असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर भूपेशभाईंनी तात्काळ मोठ्या तज्ज्ञ डॉक्टर्सकडून तपासण्या करून घेतल्या आणि शिक्षणासोबत त्याच्या डोळ्यांच्या उपचाराची जबाबदारी स्वीकारली. मुंबईतील नामांकित रुग्णालयात कल्पेशवर आवश्यक तपासण्या झाल्या असून पुढील मोठ्या शस्त्रक्रियेसाठी भूपेशभाई पटेल, अमरीशभाई पटेल स्वतः लक्ष ठेवून आहेत. पाटील लॉयनचे संपादक संजय पाटील यांनी शिरपूर सिक्स्टी या उपक्रमावर ग्राउंड रिपोर्ट तयार करताना चोंडीपाडा येथे भेट दिली असता कल्पेश पावराने आपल्या प्रवासाची प्रेरणादायी कहाणी सांगितली. एका गरीब घरातील मुलाने चिकाटी, प्रतिभा आणि सामाजिक जाण असलेल्या नेतृत्वाच्या आधाराने आपले भविष्य घडविण्याचा घेतलेला निर्धार सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
रे भाऊ?
माझे नाव कल्पेश विश्वास पावरा.
राहणार?
राहणार चोंदीपाडा.
काय शिक्षण घेतोय तू?
मी आता एम बी बी एससाठी तयारी करत आहे.
आता किती होते?
आता मी बारावीत शिकत आहे.
दहावीला किती मार्क पडले?
Ninety four percent.
Ninety four percent. घरी कोण कोण असतं?
घरी मम्मी, पप्पा, दोन बहीण आणि एक भाऊ.
म्हणजे पुढचे शिक्षण जे आहे तुझे एम बी बी एसच्या, तुझी परिस्थिती आहे का तेवढं खर्च करणं?
नाही, ते माझ्या घरचे तेवढा खर्च मला पुरवू शकत नाही. माझ्या परिस्थितीमुळे ते शक शक्य नाही. पण माननीय श्री अमरीशभाई पटेल यांनी आम आदिवासी बांधवांसाठी खूप काही केले आहे.
आता सध्या तुझे शिक्षण कसं चालू आहे आणि कोण कसं खर्च वगैरे काय पुढचं नियोजन कसं आहे तुझं?
आमचा शिकण्याचा खर्च पूर्ण अमरीशभाई हे स्वतः करत आहे. त्याने आमच्यासाठी चांगल्या प्रकारची फॅसिलिटी पुरवलेली आहे. आमच्यासाठी शिकण्यासाठी फॅकल्टी आणलेली आहे.
हे काय डोळ्याला काय प्रॉब्लेम आहे का?
हो, लहानपणापासून प्रॉब्लेम आहे.
मग त्याचा काय इलाज वगैरे केला?
हो, त्याच्यासाठी ट्रीट ट्रीटमेंट चालू आहे मुंबईला.
कोण करतंय ते?
त्याचा पूर्ण खर्च अमरीशभाई पुरवत आहे.
अमरीशभाई करताय त्यांच्या खर्च?
हो.
काय सांगितलंय डॉक्टरांनी डोळ्यांच्या बद्दल?
त्यासाठी अजून काही उपचार नाही, पण चेकअपसाठी यायचं सांगितलं आहे.
असं आहे का? म्हणजे अजून प्रोसिजर चालू आहे त्याची?
हो.
तुला भविष्यात डॉक्टर बनायचे आहे?
हं.
कोणत्या म- कोणत्या म- याच्यात स्पेशालिस्ट व्हायचे तुला?
मला न्यूरोसर्जन व्हायचे आहे.
न्यूरोसर्जन व्हायचे आहे.
हं.
याच्यासाठी शिरपूर शिष्टीमध्ये तुझ्या शिक्षणाची व्यवस्था होत आहे का?
हो.
काय सांगणार तू आमदार अमरीशभाई पटेल यांना, काय सांगणार?
मान्य श्री अमरीशभाई पटेल यांना यांनी आम्हाला खूप मोठी संधी प्राप्त करून दिलेली आहे. आम्ही जे आश्रमशाळेमधून करू शकत नव्हतं ते आम्ही आता करू शकतो.